नवरात्र आली, राज्यातल्या देवीच्या साडेतीन शक्तिपीठांकडे आता आपली पावलं वळायला लागतील. महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि नाशिक या ठिकाणी देवीचे साडेतीन शक्तिपीठ आहेत. ही साडेतीन शक्तिपीठं जागृत मानली जातात. ती का जागृत मानली जातात, त्यांच्याबद्दलच्या आख्यायिका काय आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठांची रहस्य काय आहेत, हे सगळं पाहूयात या व्हिडिओमधनं. आदिशक्तीची एकूण एक्कावन्न शक्तिपीठं भारतात आहेत. ही शक्तिपीठं कशी निर्माण झाली याविषयी एक पौराणिक कथा सांगितली जाते की प्रजापती दक्षाने एक यज्ञ ठेवलेला. त्या यज्ञासाठी त्याने सगळ्या देवा ऋषींना आमंत्रित केलं होतं, परंतु आपला जो जावई आहे म्हणजे भगवान शंकर महादेवाला त्यांनी बोलवलं नव्हतं. तरीही सती आपल्या वडिलांनी सुरू केलेल्या यज्ञासाठी तिथं पोहोचली. दक्षने तिच्या देखत शंकराची निंदा केली. झालेला अपमान सहन न झाल्याने सतीने त्याच यज्ञकुंडात उडी घेतली. ही बातमी समजताच महादेव संतापले. महादेवाने दक्षासकट त्याच्या यज्ञाचा नाश केला. मग यज्ञकुंडातील सतीच्या देहाला आपल्या खांद्यावर घेऊन प्रलयंकारी तांडव नृत्य महादेव करू लागले. या तांडव नृत्यामुळे विश्वातील असंतुलन रोखण्यासाठी भगवान विष्णूंनी आपलं सुदर्शन चक्र वापरलं आणि सतीच्या शरीराचे तुकडे झाले आणि ते तुकडे पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या सर्व ठिकाणी शक्तिपीठं तयार झाली. महाराष्ट्रातही अशी तीन ठिकाणं आहेत, ती म्हणजे कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि नाशिक. नाशिक हे यातलं अर्ध शक्तिपीठ असं म्हटलं जातं. कोल्हापूरच्या शक्तिपीठाबद्दल सांगते. इथे महालक्ष्मीची तीन फूट उंच चतुर्भुज मूर्ती दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. मान्यता अशी आहे की ही देवी सतीचं तीन नेत्र इथं पडले होते. काही जण असंही सांगतात की तिरुपती म्हणजे भगवान विष्णूचा राग आल्यामुळं त्यांची पत्नी महालक्ष्मी कोल्हापूरला चिडून निघून आली होती आणि म्हणून इथे महालक्ष्मीचा निवास आहे असं मानतात. तिरुपती देवस्थानावरनं आलेली शॉल ही दिवाळीच्या दिवशी महालक्ष्मीला घालण्यात येते अशी प्रथा इथे आहे. या मंदिरात होणारा किरणोत्सवही विशेष असतो. वर्षातनं एकदा महालक्ष्मीच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडत असतात. मंदिराच्या मांडणीवरनं ते चालुक्यांच्या काळात म्हणजेच इसवी सन सहाशे ते सातशे मध्ये हे मंदिर बांधलं असण्याची शक्यता वर्तवली जाते. कधी काळी मुसलमानांनी या देवळाचा विध्वंस केला होता तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्याने अनेक वर्ष लपून ठेवली होती असं म्हणतात. पुढे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत म्हणजे सतराशे पंधरा ते बावीसच्या या कालखंडात मंदिराचं पुनर्जीवन करण्यात आलं. या मंदिराच्या खांबाशी निगडीत एक रहस्य सांगितलं जातं. ते रहस्य सोडवण्यामध्ये विज्ञानालाही अद्याप यश आलेलं नाही असं म्हणतात. मंदिराच्या चारही दिशांना एक एक दरवाजा आहे. याच्या खांबाबाबत मंदिर प्रशासनाचा असा दावा आहे की याची मोजदाद कुणालाही करता आलेली नाहीये. कॅमेऱ्याच्या मदतीने खांब मोजण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, पण त्यातही यश आलं नाही. मंदिरात अब्जावधीचा खजिना लपवण्यात आल्याचंही काही जण सांगतात. कोल्हापूरच्या या महालक्ष्मी मंदिरात कोकणातील राजांनी, चालुक्यकालीन राजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, जिजामाता यांनी दान केलं असल्याचं म्हणतात.
दहा ते अकरा वर्षांपूर्वी या मंदिरातल्या खजिन्याची मोजदाद करण्यात आलेली, तेव्हा त्यामध्ये मुघल, आदिलशाही आणि पेशवाईच्या काळातील दागिन्यांचा समावेश होता. त्यानंतर या दागिन्यांचा विमाही काढण्यात आला होता. यापूर्वी या मंदिराचा खजाना हा एकोणीसशे बासष्ट मध्ये उघडण्यात आला होता. आता बोलूया तुळजापूरच्या भवानीबद्दल. श्री क्षेत्र तुळजापूर हे आद्यपीठ मानलं जातं. हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानलं जातं, तर काहींच्या मते सतरावे किंवा अठराव्या शतकातील मंदिर असल्याचाही अंदाज वर्तवला जातो. तुळजाभवानी देवीची महती तशी हिंदू पुराणात खूप विस्ताराने सांगितली गेली आहे. स्वराज्य स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज भोसले घराण्याची ही कुलदेवता आहे. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती असं म्हणतात. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचं निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती अशी ही आख्यायिका सांगितली जाते. या मंदिराच्या काही भागांची बांधणी ही हेमाडपंथी दिसते. देवीचं मंदिर हे बालाघाटातल्या एका डोंगर माथ्यावर असल्यामुळे अगदी जवळ गेल्यावर देखील या मंदिराचा कळस आपल्याला दिसत नाही. नवरात्रीचा उत्सव जरी नऊ दिवसांचा असला तरी तुळजापूरला मात्र हा उत्सव एकूण एकवीस दिवस चालतो. तुळजाभवानी मंदिरात देवीच्या दैनंदिन पूजेमध्ये जेवढे हळदी कुंकवाला इथं महत्व आहे तेवढंच अनन्यसाधारण महत्व हे देवीच्या अंगाऱ्यालाही आहे. पुरुषांना कपाळावर अंगारा लावला जातो तर स्त्रियांचा आदर ठेवून त्यांच्या हातावरती हा अंगारा दिला जातो. अहमदनगरचे भगत तेली यांच्याकडनं दरवर्षी भवानी देवीला सीमोल्लंघन खेळण्यासाठी जी पालखी आणली जाते ती पालखी आणि नगरचे पलंगे यांच्याकडनं दरवर्षी देवीला शारदीय नवरात्र महोत्सवानंतर विश्रांती घेण्यासाठी जो पलंग आणला जातो तो पलंग देवीच्या होमकुंडात विसर्जन केला जात असतो. देवीच्या माळपरडीचंही विसर्जन त्याच होमकुंडात होत असतं. या सगळ्यापासून जो अंगारा तयार होतो त्याचं इथं खूप महत्व आहे. देवीच्या शिरावरती मुकुट बसवण्यापूर्वी देवीच्या मस्तकी पानांची एक चुंबळ करावी लागते. ते पान पुरवण्याची जबाबदारी हे एका तांबोळी नामक मुस्लिम घराची. हे तांबोळी घराणं नवरात्रीत आपल्या घरी परंपरेने घटस्थापना सुद्धा करत आहे. जाधव घराणं हे नगारा वाजवण्याचं काम करतं तर कदम घराण्यातील घरे ही घंटी वाजवतात. पलंगे देवीच्या पलंगाची सेवा करतात तर न्हावी समाजाकडनं सनई चौघडा वाजवण्याचं काम केलं जातं. याप्रमाणे हरेक जाती धर्माला इथं परंपरेने सेवा बजावण्याचा अधिकार आहे. लाखोचे दान देणारी तुळजाभवानी हा पहिला नैवेद्य भाजी भाकरीचा पसंत करते. सकाळ, दुपार आणि सायंकाळ असे तिन्ही वेळा दूध खिरीचा नैवेद्य हा कोल्हापूर संस्थानाच्या वतीने त्या पाठवला जातो. तर पुरणपोळीचा आणि खारा नैवेद्य देखील दाखवण्याची इथं प्रथा आहे. अशा अनेक प्रथा परंपरा तुळजापूरच्या भवानी आई देवीच्या मंदिरात दिसतात. आता माहूरच्या रेणुका मातेबद्दल बोलूयात. साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक मूळ जागृत पीठ समजलं जातं. परशुरामांची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखलं जातं. माता रेणुका सती गेली त्यानंतर परशुराम मातेसाठी शोक करत होता. तोच आकाशवाणी झाली की तुझी आई जमिनीतनं वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे वळून पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता चाळवली गेल्यामुळं त्याने मागे वळून पाहिलं, त्यावेळेस रेणुका मातेचं केवळ मुखच हे जमिनीतून वर आलं होतं, तेवढंच परशुरामाला दिसलं.
आणखी अशी एक आख्यायिका सांगितली जाते की जमदग्नी ऋषी या आपल्या वडिलांच्या आदेशावरनं परशुरामाने आपल्या रेणुका मातेला मारलं आणि एका घावात मातेचं मस्तक हे धडावेगळं केलं. रेणुकेचं मस्तक तिथून जे उडालं ते चांदवडला येऊन पडलं आणि धड मात्र माहूरलाच राहिलं आणि म्हणूनच इथं तांदळाच्या रूपातल्या रेणुका मातेच्या मुखाचीच माहूरला पूजा होत असते. रेणुका मातेचं मंदिर हे तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधल्याचं म्हटलं जातं. याच माहूरगडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी देखील भाविकांची श्रद्धा आहे. आता बोलूया साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेलं सप्तशृंगी देवीबद्दल. सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरच्या सात शिखरांचा प्रदेश म्हणजे saptashrungi gad. मातलेल्या महिषासूर राक्षसाच्या निर्दलनासाठी देवांनी देवीची याचना केली होती आणि होमाद्वारे ती प्रकटही झाली होती. तिचं प्रकट रूप हेच सप्तशृंगीचं होतं आणि म्हणूनच गडावरची ही मूर्ती अतिभव्य आहे आणि अठरा हातांची आहे. याच नाशिकच्या तपोवनात राम, सीता आणि लक्ष्मण देखील वनवासासाठी आले होते अशी आख्यायिका आहे. नाथ संप्रदायाचे शक्तिपीठ शाबरी विद्या या ठिकाणी झाल्याचाही उल्लेख नवनाथ ग्रंथांमध्ये आहे. या गडावर एकशे आठ कुंड होती, काही बुजली गेली तर काही कुंड अजूनही अस्तित्वात आहेत. कालिका तीर्थाचं पाणी हे थंडगार असतं, तांबूल तीर्थाचं पाणी हे लाल आहे, तर सूर्यतीर्थ या कुंडाचं पाणी उष्ण असतं तीनही ऋतूंमध्ये. तर काजळ तीर्थाचं पाणी हे काळं क्षार आहे असं इथं म्हटलं जातं. देवीच्या सेवेसाठी कृष्णाने किन्नरांना धर्तीवर पाठवलं होतं आणि तीच प्रथा म्हणून किन्नर इथे कोजागिरीला आईचा जागर घालण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावत असतात. अशा अनेक प्रथा, परंपरा आणि रहस्य या शक्तिपीठांवर असल्याचं सांगितलं जातं. अशी ही महाराष्ट्रातल्या देवींची साडेतीन शक्तिपीठं खूपच जागृत देवस्थानं मानली जातात. बाकी नवरात्रीच्या लगावबत्तीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.